नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद हिरवे, स्त्रीरोग तज्ज्ञ, अ, Hirai Hospital, Peth Vadgaon, जिल्हा कोल्हापूर. आज आपण गर्भावस्थेत जीवनशैलीचा काय परिणाम होतो मांडणी करणार आहोत. तर गर्भावस्थेदरम्यान जीवनशैलीचा खूप मोठा प्रभाव पडतो. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि ताणतणावाचं योग्य ते व्यवस्थापन हे गर्भाच्या आरोग्यासाठी उपयुक्त असतं. ताण आणि अ, चिंता यामुळे गर्भावरती नकारात्मक परिणाम होऊ शकतो. सकारात्मक जीवनशैली केवळ आईचेच नव्हे तर बाळाचेही आरोग्य चांगले ठेवते. गर्भावस्थेतील आरोग्यासाठी जीवनशैली सुधारण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आज आपण पाहूयात. पहिलं म्हणजे संतुलित आहार. फळे, भाज्या, संपूर्ण धान्याचा अ, आपल्या जेवणामध्ये समावेश असावा. जास्त तिखट, तेलकट, खारट असे पदार्थ खाऊ नयेत. पुरेसे पाणी पिणे गरजेचं आहे. आठ ते दहा ग्लास दिवसातून पाणी प्यावे. नियमित व्यायाम करावा. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हलका व्यायाम, योग किंवा चालण्याचा व्यायाम करू शकता. औषधे आणि पदार्थ. डॉक्टरांनी सल्ल्यानुसार दिलेली फॉलिक ॲसिड, कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन्स आणि लोहाच्या गोळ्या नियमित खाव्यात. पुरेशी झोप घ्यावी आणि झोपत असताना डाव्या कुशीवर झोपावे. डाव्या कुशीवर झोपल्यामुळे बाळाकडे होणारा रक्तपुरवठा सुरळीत आणि व्यवस्थित होत असतो. सकारात्मक विचार. मन शांत ठेवण्यासाठी ध्यानधारणा करा, चांगले संगीत ऐका, चांगलं वाचन करा. ताणतणाव टाळा. मानसिक ताण कमी करण्यासाठी कुटुंबियाशी संवाद साधा आणि आरामदायक वातावरण घरामध्ये निर्माण करा. आरोग्य तपासण्या. डॉक्टरांनी सुचवल्याप्रमाणे योग्य त्यावेळी सर्व तपासण्या करून घ्या. स्वच्छता. वैयक्तिक स्वच्छता आणि आरोग्याची काळजी घ्या. संसर्ग टाळण्यासाठी योग्य ती काळजी घ्या. विषारी पदार्थांपासून दूर राहा. धूम्रपान, मद्यपान आणि कोणत्याही प्रकारचे औषध हे डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊ नका. धन्यवाद.